सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभ प्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. श्रीदत्तप्रबोध. माऊलींनो, यापूर्वी आपण दुर्वासांचा जन्म पाहिला. या अध्यायामध्ये आपण श्रीदत्तात्रेयांचाजन्म पाहणार आहोत. अशा प्रकारे दुर्वास नामक बालक अत्रिमुनींच्या आश्रमात मोठ्या कोडकौतुकानं दिसामासानं वाढत होतं आणि अत्रिमुनींना व अनसूया मातेला आपल्या नाना लीला लाघवानं आनंदित करत होतं. आसपासचे ऋषीजन आणि ऋषीपत्नीही त्याच्या लीलांनी प्रमुदित होत होत्या. त्याला खेळवल्याशिवाय, त्याचा पापा घेतल्याशिवाय त्यांना चैन पडत नव्हतं. बालक म्हणजे संसाराचा आनंद, संसाराचं सुख, कुलाला कुलदीपक आणि जीवनाचं सार्थक. लहान मुलाविना संसार म्हणजे सगळं निरर्थक. लहानग्याच्या अस्तित्वानं सगळा संसारच कसा फुलल्यासारखा वाटतो. पदरी कुलदीपक निपजण्यासाठी पुण्य असावं लागतं आणि दोन्ही तपस्वी व्रतस्थांचंच पुण्यफळाला येऊन दुर्वासाचा जन्म झाला होता. रोज तिने सांज झाली की अनसूया दुर्वासाची दृष्ट काढत असे आणि त्याच्या मस्तकी चरणरज लावत असे. पतीची सेवा आणि बाळाचं लालनपालन करण्यात त्या पतिव्रतेचा सगळा दिवस निघून जात असे. अतिथी अभाग्यताचं अर्चन स्वागतही होत असे. अशा प्रकारे सर्वांनाच समाधानी राखण्याचे, संतोषवण्याचे ती प्रयत्न करीत असे. आपल्या संसारात रममाण होत असताना तिला नारद मुनींचीही आठवण होत असे. त्यांच्या शब्दामुळेच तर तिन्ही देवांनी तिला मातृत्वाचं वरदान दिलं आणि तिच्या संसारात नंदनवन फुलवलं. दुर्वास मोठा होत असतानाच अनसूयेला श्यामसुंदर रमामाधवाच्या शब्दांची राहून राहून आठवण होत होती. त्यांनीही तिला शब्द दिला होता की हे माते, मी त्रिगुणात्मक रूपात तुझ्या पोटी जन्म घेईन. श्री शंकरांनी आपल्या वचनाची पूर्ती केली होती, पण अजून दोन वर फलद्रूप झाले नव्हते. त्या तेजसकांती मनोहर स्वरूपी श्री विष्णूंच्या रूपाच्या ध्यानानं अनसूया बेचैन झाली होती, आसुसली होती. रमापतीनंही तिचा अनन्य भाव, तीव्र श्रद्धा जाणली होती आणि त्रिगुणात्मक स्वरूपात अनसूयेपोटी जन्म घेण्याचं प्रस्थान ठेवलं होतं. साक्षात वैकुंठ रमण रमापती जन्म घेणार म्हणजे साऱ्या जगताचा उद्धार होणार, समस्त व्यथा भवतापांचा निरास होणार, जन्ममरणाची फरफट संपणार, आधिव्याधींची कटकट मिटणार आणि सकल कामनांची परिपूर्ती होणार. जो जे वांछेल ते ते त्याला लाभणार, आरोग्याचं साम्राज्य होणार, सर्वत्र सुखाचं साम्राज्य पसरणार. ब्रह्मवृंदांच्या वेदचर्चेत निमग्न असलेल्या आणि आपल्या लाडक्या दुर्वासाच्या बोबड्या वेदपठनानं सुखावत असणाऱ्या अत्रिमुनींनाही परमेश्वरी इच्छेनंच समागमाची तीव्र इच्छा निर्माण झाली आणि साक्षात श्री विष्णूच्या तेजाचा अंश अनसूयेच्या गर्भकोशात दिसामासानं वाढू लागला.
पुन्हा खूप दिवसांनी अनसुया गर्भवती झाल्याचं कळताच सर्वांना आनंद झाला. पर्णकुटीतला आणि त्या बाहेरचा सारा आसमंतही त्या वार्तेनं बहरला मोहरला. आसपासची वृक्षराजी तरुलता ह्या स्वर्गातल्या कल्पद्रुमाप्रमाणे फुलल्या, फळाफुलांनी लहडल्या. त्यांचा सुगंध आसमंत व्यापून उरला. कोकिळा, भारद्वाज, शुकादी पक्षीगण मंजुळ स्वरात मधुर गान करू लागले. तळी कमलांनी फुलली, भुंग्यांचा गुंजारवही सुरू झाला. स्वर्गातल्या नंदनवनाचंच अत्री ऋषींच्या आश्रमात मुक्काम केला. घरची गोधनही वारेमाप दूध देऊ लागली. दूध, तूप, गोरस कशा कशाला म्हणून कमी नव्हतं. अन्नधान्याचा सुकाळ झाला. अतिथी अभाग्यतांची वर्दळ वाढूनही समृद्धीला खळ लागेना. खडकाळ असलेल्या प्रदेशातूनही झुळझुळ अमृताचे झरे वाहू लागले. वांझ असलेल्याही गर्भिणी झाल्या. जो जो जी जी इच्छा करील ती ती इच्छा तात्काळ फलद्रूप होऊ लागली. अत्रिमुनींनाही हे सारं पाहून आश्चर्य वाटलं. दुर्वासाचे बोबडे वेदपठन ऐकूनही बहिरेही ऐकू येण्याची शक्ती मिळवू शकले. पांगळे चालू लागले, आंधळे डोळस झाले, अज्ञानी ज्ञानी झाले, ज्ञानांना ब्रह्मानंदाची प्राप्ती झाली. ही सर्व त्या गर्भसंभवाचीच कळा होती, पण ती अत्री ऋषींशिवाय कोणालाच समजली नाही. वातावरणातील हा फरक पाहून सारे सामान्य जन आश्चर्यचकित झाले होते, मंत्रमुग्ध होऊन राहिले होते. ज्याप्रमाणे सूर्याची आभा दिवसेंदिवस वाढावी आणि तेजपुंज भानू दिसावा, त्याप्रमाणे अनसुयेची कांती शुद्ध बीजाच्या अंबुदराप्रमाणे तेजपुंज बनत होती आणि दिसामासानं गर्भवृद्धीही होत होती. असं होता होता 7 महिने झाले. 7व्या महिन्यात अत्री ऋषींनी तिला विचारलं, हे प्राणप्रिये, चातुर्यखानी, कुरंगनयने, तुला कोणत्या कोणत्या इच्छा होत आहेत हे न लाजता मनी कोणत्याही प्रकारचा संकोच न ठेवता मला सांग. मी त्या मनोकामना तात्काळ पूर्ण करतो. तुला काय काय खावंसं वाटतं, कुठे विहाराला जावंसं वाटतं, कोणती वसनं ल्यावीशी वाटतात, काय काय करावंसं वाटतं. अत्रिमुनींचं हे संभाषण ऐकून अनसुया लाजली आणि म्हणाली, हे नाथ, आपल्या चरणाचं पूजन करून आपल्या सहवासातच तप करावंसं वाटत आहे. त्याचप्रमाणे तपोवनात स्वच्छंदपणानं विहार करावासा वाटतो आहे. तीर्थाटन करून योगाभ्यास करावा, जप तप अनुष्ठान करून दानधर्म करावा, वेदांतविषयी चर्चा ऐकावी, पण रिद्धिसिद्धींना आपल्या दासी करून अवघ्या भूतमात्रांवर दया करावी, उदंड भाग्याचे त्यांना धनी करावे, नानाविध प्रकारचं सुरस सुग्रास भोजन करावं आणि इतरांनाही खाऊ घालावं असं राहून राहून वाटत आहे आणि वैराग्याची ओढही अनिवार्य होत आहे. हे गर्भोद्गार ऐकून त्या ब्रह्मकुमार अत्रींना अतिशय आनंद झाला आणि ते म्हणाले, खरोखरच जगाच्या उद्धारासाठी प्रत्यक्ष परमात्मा आपल्या घरी राजयोग्याच्या रूपात अवतरणार आहे.
मग एक सुदिन पाहून त्यांनी आपल्या कुलातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ ऋषींना आणि ऋषीपत्नींना घरी भोजनाप्रित्यर्थ बोलवलं. अतिशय सुग्रास अशी पंचपक्वान्न रांधली. ऋषीपत्न्यांनी जे जे हवं होतं ते ते अनसुयेला आग्रहानं व कौतुकानं खाऊ घातलं. तिला औक्षण करून तिची ओटी भरली. करशुद्धी करून मुखशुद्धीसाठी तांबूल दिले आणि द्राक्षा मंडपात तिची मृदू मऊ शय्या अंथरली. जरा विश्रांती घेऊन तिच्या सख्यांनी त्या वेलींना वृक्षांना हिंदोळे बांधले आणि अनसुयेला झुल्यावर बसवलं. नाना गीतं गायली. विविध सुगंधी पुष्पांच्या माळा गुंफून त्यांनी अनसुयेला सजवलं. द्राक्षे, अंजीर, आंबे, फणस, नारिंगे, सीताफळे, रामफळे इत्यादी रसार्द्र फळं तिच्या पुढ्यात आणून ठेवली व त्यांचा तिला आस्वाद घेण्यास विनवलं. तिला मध्ये बसवून तलम वस्त्र, श्रीफल आणि पाच फळांनी तिची ओटी भरली. अनसुयेनंही आपल्या हातांनी त्या सुवासिनींना हळद कुंकू, कर्पूर चंदन आणि फळांचा मेवा अर्पण केला. त्यांनाही सुखवलं, संतोषवलं आणि सर्व सुवासिनींचा आशीर्वाद घेऊन त्यांना बोळवलं. आठव्या महिन्यातही अशी इच्छा भोजनं चालली होतीच. तेव्हाच तिथे माऊलीला नारदमुनी दिसले आणि तिच्या आनंदाला पारावार उरला नाही. तिने आपल्या लहानग्या दुर्वासाला नारदमुनींच्या पायावर घातलं. नारदांनी विचारलं, हा कोणाचा कुमर? आपल्याच तर कृपेनं देवादिदेव शंकरांनी हा प्रसाद दिला. अनसुयेनं सांगितलं. त्याला आशीर्वाद देऊन नारदांनी अनसुयेकडे दृष्टी टाकली आणि तिचं ते तेज पाहून त्यांनी ओळखलं की हिच्या पोटी त्रिगुणात्मक ब्रह्मांड नायक जन्म घेणार आहे आणि आपल्या अवतारानं विश्वाचं शांतवन करणार आहे. हे जाणवल्यानंतर नारद मुनींनी अनसुया मातेला एक प्रदक्षिणा घातली आणि जाता जाता अनसुयेला जन्माला येणाऱ्या बालकाचं नाव दत्त ठेव असा सल्ला दिला आणि आपल्या त्रिलोक यात्रेला ते निघाले. वाटेत जो जो भेटेल त्याला ही शुभवार्ता सांगू लागले की पतिव्रता अनुसूयेच्या पोटी साक्षात कमलापती त्रिगुणात्मक स्वरूपात जन्माला येणार आहेत. त्यांचा तेजांश दिसामासानं अनुसूयेच्या गर्भात वाढतो आहे. आजवर अनेक अवतार झाले, परमात्म्यानं अनेक स्वरूपात आपल्या लीला दाखवल्या, पण हा अवतार काही वेगळाच अलौकिक आहे. सर्व जगताचा अवघ्या प्राणीमात्रांचा उद्धार याच्या आगमनानं होणार आहे. ज्या वेळेला आठवा संपवून नववा महिना लागला तेव्हा ही शुभवार्ता घेऊन नारद मुनी रमेकडे, उमेकडे आणि सावित्रीकडे गेले. तिन्ही देवींना आनंद झाला. त्यांनी 9 मास केव्हा भरतात ह्याकडे दृष्टी लावली. अनसुयेसाठी आणि अनसुयेच्या पोटी जन्माला येणाऱ्या बाळासाठी सर्व लेणी तयार केली. बाळांतिनीला लागणारे साहित्य जमवलं आणि त्या आश्रमाकडे निघाल्या. सर्व देवादिदेवही आपल्या गणांसह, यक्ष किन्नरांसह, गंधर्व अप्सरांसह दाटीवाटीनं आकाशमंडळात येऊन उभे राहिले व त्या शुभघटकेची आतुरतेने वाट पाहू लागली.
आणि ती शुभ घटिका भरली. त्रिगुणात्मक त्रैलोक्य अवतार जन्मास आले. ती तिथी शुक्ल पक्ष इंदुवासर रोहिणी नक्षत्र चतुर्दश पौर्णिमा होती. मार्गशीर्ष महिना होता आणि हेमंत ऋतू होता. अशा त्या अमृत वेळेला ते चैतन्य तत्व प्रगटलं. अत्यंत अवर्णनीय तेज आसमंतात पसरलं. ते तेज पाहून सर्वांचेच डोळे दिपले. पण दिपलेल्या डोळ्यांनी मग ते साजरं गोजीरं रूप पाहिलं आणि सुरगणांनी जयवाद्यांचा घोष केला, पुष्पवृष्टी केली. गंधर्वांनी आपल्या सुस्वर स्वरात गायनास प्रारंभ केला. अप्सरांनी मोहक नृत्याला प्रारंभ केला. मंगलघोषात विविध वाद्य निनादू लागली, घंटा घणघणू लागल्या आणि सर्व ऋषिकांताही आनंदाने गदगदल्या. त्यांनी बाळाला उचलून घेतलं, उष्णोदकानं त्याला स्नान घातलं, सुगंधी चूर्णानं मर्दन केलं आणि मधाचं बोट चाखवलं. ते सुकुमार कोमल बाळ कसं होतं? अगदी मनस्वी आगळं. त्याला सहा भुजा होत्या. अतिशय सुहास्य आणि सुकुमार अशी तीन मुखं होती. ते सुंदर रूपडे पाहून सर्व देवांगना लगबगीनं पुढे आल्या आणि त्यांनी पंचारती घेऊन ओवाळलं, आरती गायली, पुष्पवृष्टी केली. सर्व देव आणि ऋषीवर परस्परांना भेटले. गुढ्या तोरणं उभारली गेली. सुवासिनींनी एकमेकांना हळद कुंकू हरिद्रा वाटली. रमा, उमा, सावित्री, गायत्री आदींनी बाळाला आशीर्वाद दिले. त्यावरून लिंबलोन उतरून टाकला आणि अनसुयेलाही वंदन केलं. ब्रह्मपुत्र अत्री ऋषींनाही सर्व देव भेटले. नारद मुनींनीही अत्रींना आलिंगन दिलं आणि म्हटलं, आपल्या पोटी साक्षात परब्रह्म अवतरलं. आपण दोघेही खरोखरच धन्य आहात. सर्व देवादिदेवांनाही अत्रीची स्तुती केली आणि प्रस्थान हलवलं. पर्वताला तीन प्रदक्षिणा घातल्या आणि त्या जगद्गुरु मायातीत परब्रह्माची स्तुतीपर आरती गाऊन आपापल्या विमानांसह स्वर्गात उड्डाण केलं आणि अनसुया मातेनं त्या वेल्हाळ गुणी बाळाला स्तनाशी लावलं. ते भुकेलं बाळ तो अमृतपाना पिऊ लागलं. अनसुया माता धन्य झाली. तिच्या जन्माचं सार्थक झालं. तिच्या पुण्याचं तपस्येचं तिला फळ मिळालं. त्या त्रिगुणात्मक चैतन्य रूपाला पाहून कोणाला आनंद झाला नाही, कोणाला आनंद झाला नाही, सर्वांना आनंद झाला. सिद्ध साधक तापसांना, वीतरागी वैराग्यांनाही आनंद झाला. साक्षात आपल्या प्रतिपालकच जन्माला आला असं त्यांना वाटलं. याच्या नुसत्या दर्शन मात्रे पापाच्या बेड्या खळकन तुटून आत्मा मोक्ष मार्गाला जाईल, भवताप नष्ट होईल असा त्यांना विश्वास वाटू लागला. आणि त्या दीनानाथ दीनबंधू चैतन्यांशाबद्दल सर्वांनाच अपार प्रीती वाटू लागली. अशा प्रकारे गोड असा हा दत्तकथेचा श्रीदत्तप्रबोध ग्रंथातील नारद पुराण संमत 9वा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.